पाणी किती तासापासून पाणी उतरून जाऊ फुकट नाही केली. आता बघ चांगलं मोरी.
ए आत्तू, ते झाकण का कोलगेटचं उडालं बघ.
लाईट गेली का? फोन कोणी दिला हा तुझ्याकडं?
हा.
फोन कोणी दिला तुझ्याकडं?
तो गादीवर
हा.
दादाच्या गादीवर.
राजू दादा हाय हाय. राजू दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. झाला का चहा पाणी? लाईक ओके राजू दादा, लाईक केल्याबद्दल मनापासून आभार तुमचे. झाला का चहा पाणी नाश्ता? जय किसान जय शेतकरी. ओके, जय जवान जय किसान दादा, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. झाला का चहा पाणी? कल्पना ताई हाय. कल्पना ताई नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला चहा पाणी ताई तुमचा? हो, आमचा पण चालूच आहे आता. लाईक डन दिदी. ओके ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद कल्पना ताई. आणि व्हिडिओ बघा आजचा टाकलेला आहे सकाळचा. तर आपली जुनी परंपरा आहे शेतकऱ्यांची, दुसरं तर काय कुठं नाही राहत. कल्पना ताई नमस्कार. राजूदाई नमस्कार केला कल्पना ताई. भरपूर कष्ट करता, तुम्हाला लाख लाख सलाम. ओके राजू दादा, शेतकरी म्हटलं कष्ट करावेच लागतं. नाश्ता झाला का ताई? नाश्ता नाही ताई, अजून चहा पाणीच चालू आहे. आणि शक्यतो आपल्याकडे नाश्ता नसतो, डायरेक्ट 9 वाजता जेवणच असतं. आई नमस्कार, जय जिजाऊ ताई, जय जिजाऊ, जय शिवराय. महादेव दादा, झाला का चहा पाणी?
आणि पाऊस झाला का महादेव दादा तुमच्याकडं? राजू दादा, कल्पनाताई, नमस्कार सगळ्यांना माझा. कल्पनाताईला सपोर्ट करा, त्यांचा पण चॅनल आहे. माझा झाला चहा पाणी, तुमचा झाला का चहा पाणी? चहा पाणीच चालू आहे दादा अजून. आणि पाऊस झाला का तुमच्याकडं ठाकरे दादा? आमच्याकडं वातावरण भरपूर, पण पाऊस काही झाला नाही अजून. पावसाचं भरपूर वातावरण आहे, पण झाला नाही. परवा रात्री झाला होता थोडासा पाऊस. आता वातावरण मोकळं आहे. हो, आमच्याकडं पण वातावरण मोकळंच आहे. पुण्याला खूप पाऊस आहे ताई. हो का? तुमच्याकडं भरपूर पाऊस आहे आणि भरपूर दिवसापासून चालू आहे पाऊस तुमच्याकडं. असं आहे, जिकडं पाहिजे तिकडं पाऊस पडत नाही. कल्पना ताईला सपोर्ट केला आहे. हो का? आमच्याकडे वादळी पाऊस झाला. तेच ना मग. कांदे दिले का ताई? हो, कांदे केव्हाच दिले. साठवायला जागा जागा नव्हती ना, त्याच्यामुळे मग लवकरच देऊन टाकले. तर व्हिडिओ टाकलेला आजचा, नक्कीच बघा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अर्थात सर्वांनी केलेलेच आहे, आपले जुनेच मेंबर आहे आज. व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, नक्कीच बघा. आपल्या शेतकऱ्यांची जुनं ते सोनं. Thank you दादा. नमस्कार दादा. कल्पनाताई, स्वयंपाक झाला का? नाश्ता झाला का? नमस्कार कल्पनाताई.
ए आजी, झालं का गं पाणी?
हा, तोवर तोंड हात पाय धुत चांगले. आणि ती आवड.
सर्वांचा झाला का चहा पाणी नाश्ता? कारण शेतकऱ्याचा शक्यतो नाश्ता नसतोच, जेवणच असतं 9-9:30 वाजता. धन्यवाद, बाय बाय. ओके राजू दादा, 2 मिनटं कोणा लाईव्हमध्ये आल्याबद्दल मनापासून आभार. या सर्वांनी चहा प्यायला.